आज मी जेवणात तोंड लावणीसाठी मस्त खमंग अशी tilachi chutney बनवणार आहे. चला तर मग बघूयात tilachi chutney कशी बनवायची. इथे मी गॅसवर एक कढई ठेवली आहे. यामध्ये एक वाटी तीळ घेऊयात. इथे मी पांढरं तीळ घेतलेलं आहे, पॉलिश केलेलं नाही. आता हे तीळ आपण कढईमध्ये थोड्या वेळ भाजून घेऊयात. आपल्याला हे तीळ लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायचं आहे आणि सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे तीळ हे सर्व बाजूने चांगलंसं भाजलं जाईल आणि तीळ हे पटकन भाजलं जातं, त्यामुळे एखाद्या वेळेस आपण हलवलं नाही तर तीळ करपू शकतो. तिळाचा रंग बदलून छान असं खमंग वास येईपर्यंत आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचं आहे. तीळ भाजले गेले ना, तिळाचा तुडतुड असा आवाज येतो. तर इथे हे तीळ चांगले असे भाजले गेलेले आहेत, रंग बदलून छान तिळाचा खमंग वास येत आहे. तर आता आपण हे तीळ एका परातीमध्ये काढून घेऊयात. म्हणजे तीळ उतरवून आपण ताटलीमध्ये ठेवलं की वाफ धरत नाही. तर इथे हे आपण तीळ थंड होऊ देऊयात. आता आपण खोबरं भाजून घेऊयात. तर इथे मी अर्धा वाटी खोबरं घेतले आहे. ज्या वाटीने तीळ घेतले होते त्याच वाटीने खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं आहे किसलेलं. तर हेही आपण चांगलं असं लालसर होईपर्यंत परतून घेऊयात. लो फ्लेमवरतीच आपल्याला हे खोबरं परतून घ्यायचं आहे. तर इथे हे खोबरंही भाजून घेतलेलं आहे. जास्त असं खोबरं करपू द्यायचं नाही, नाहीतर चटणीला करपट असा टेस्ट येतो. तर इथे हे आपण खोबरं बाजूला ठेवूयात थंड होण्यासाठी. आता या कढईमध्ये एक चमचाभर किंवा अर्धा चमचा जिरे घ्यायचे आहेत. जिरेही चांगले असे खमंग भाजून घेऊयात. जिरेही खोबऱ्यासोबतच भाजलं तरीही चालेल. तर इथे हे जिरे चांगले असे भाजून झालेले आहेत. हेही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
आता त्याच कढईमध्ये तेल घालूयात. तेल जास्त नाही घ्यायचं, एक चमच्यावरच इथे मी तेल घेतले आहे. तेल गरम झालं की यामध्ये चिमूटभर यामध्ये आपल्याला हिंग घालायचं आहे. आता यामध्ये अर्धी वाटी कढीपत्त्याचे पानं घालूयात. ज्या वाटीने मी तीळ आणि खोबरं घेतलं होतं त्याच वाटीने इथे मी अर्धा वाटी कढीपत्ता घेतले होते. कढीपत्ताही छान असं कुरकुरीत होईपर्यंत तेलावरती परतून घेऊयात. तर इथे हे कढीपत्ता चांगले असे कुरकुरीत परतून घेतले आहे. तर आता आपण हे कढीपत्ताही एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवूयात. हे कढीपत्त्याचे पानं थंड झाले की छान असे खुटखुटीत होतील. तर इथे मी चटणीचे सर्व साहित्य कुटण्यासाठी खलबत्ता घेतलेले आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही मिक्सरच्या वाटीमध्येही तुम्ही हे चटणी बनवून घेऊ शकता, पण अशा प्रकारे खलबत्त्यामध्ये बनवलेली चटणी चवीला खूप छान लागते. कधीही कुठलीही चटणी जर बनवायची असेल ती शक्यतो या खलबत्त्यामध्येच कुटलं गेलं पाहिजे. चटण्याही चांगल्या अशा चवदार होतात. चटणी जर तुम्ही मिक्सरमध्येच बनवणार असाल तर एकदमच असं बारीक पावडर नाही बनवायची, थोडीशी जाडसरच वाटून घ्यायची चटणी. तर इथे हे आपल्याला हे तीळ एकदमच बारीक नाही कुटायचं, थोडंसं असं जाडसरच कुटून घ्यायचं आहे. तर इथे हे तीळ चांगलं असं जाडसर वाटून घेतले आहे. आता हे वाटलेलं तीळ एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि जे उरलेलं तीळ आहे ते आता मी हे कुटून घेणार आहे. चटणी जर मिक्सरमध्ये बनवायची असेल तर आपण जे सर्व साहित्य भाजून घेतलेलं आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व एकत्र करून ते मिक्सरवरती जाडसर असं वाटून घेतलं तरीही चालेल. तर इथे हे सर्व तीळ जाडसर असं कुटून घेतले आहे. आता आपण हे बाजूला ठेवूयात आणि आता खलबत्त्यामध्ये आपण जे भाजलेलं खोबरं होतं, खोबरं आणि जिरे ते घालूयात. 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि परतून घेतलेलं कढीपत्ता घालूयात. 2 चमचे इथे मी लाल तिखट घातले आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घालू शकता. चवीनुसार मीठ घालूयात. आता हे सर्व आपण जाडसर असं वाटून घेऊयात.
तर इथे हे जाडसर असं वाटून झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण जे वाटलेलं तीळ आहे ते थोडं थोडं करून यामध्ये मिक्स करून अशा प्रकारे वाटून घेऊयात. तर इथे मी हे तिळाचं जे वाटण आहे थोडं थोडं करून या मिश्रणामध्ये मिक्स करून घेत आहे. तर इथे हे तिळाचं वाटण या खोबऱ्याच्या वाटणामध्ये व्यवस्थितरित्या मिक्स करून घेतलेले आहे. जास्त असं मी बारीक वाटण नाही बनवलेलं, थोडंसं असं जाडसरच हे चटणी मी वाटून घेतलेली आहे. आता हे चटणी मी प्लेटमध्ये काढून घेते. हे चटणी चवीला खूप छान लागते, नक्की करून पहा. आणि हे चटणी एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायची. हे चटणी खूप दिवस चांगली टिकते. तर अशा प्रकारे जेवणामध्ये तोंड लावणीसाठी खमंग तिळाची चटणी तयार आहे. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.